उठ आता हो जिजाऊ, तूच हो रे छत्रपती. मनगटाला बळ देऊन तलवार घे हाती. नको राहू माग आता, टाक पाऊल पुढं तू. नीच नराधमांची आपल्याला का भीती? आपण काय पाप केलंय का घाबरायला त्यांना? तुडून आता टाकायचं नीच राक्षसांना. त्या आईकडं बघ एकदा, डोळ्यात तिच्या दिसल, जिच्यासाठी जगत होती तीच लेक नसल. काय फायदा आयुष्याचा, धाय मोकलून बाप रडतो. महाराजांच्याच महाराष्ट्रात हा गुन्हा रोज घडतो. टीव्ही केली चालू की अत्याचार दिसतो, वृत्तपत्रामध्ये रोज तेच तेच वाचतो. आया बहिणी माझ्या आज सुरक्षित नाही हो, इज्जत ना अब्रूची अवस्था ही काय हो. राक्षसी या वृत्तीला काय करायचं आता, सोडा ती मेणबत्ती घेऊन कुठं जाता. नको ती वचन आणि नको तुमचं आश्वासन, लोड करा घोडा, होऊ द्या ऍक्शन. फक्त एकदाच एखाद्याला घडवा अद्दल, मग बघा गॅरंटेड घडतो की नाही बदल. नराधमाला दाखवून दिली त्याची अवकात, जर उलटा टांगून तोडला आजच भरत चौकात. पुन्हा असं कोणाकडून गुन्हा नाही घडणार, आणि फुलासारखी चिमुरडी आई शपथ नाही रडणार. बस झाल्या काळ्या भीती, बस झाले मोर्चे, नको हातात स्लोगन आणि नको बॅनर वरचे. सरकारचा कायदा आणि चोरांचा फायदा, जनतेला देणार फक्त थूक लावून वायदा. सोडा ते राजकारण, माणसासारखं वागा, निपचित पडलेल्या त्या लेकीकडं बघा. अरे सत्तेतले असो की विरोधातले तुम्ही, या मुद्द्यावर निर्णय घ्यायला सगळेच पडता कमी. कसला आलाय सरकार ना कसला विरोधी पक्ष, साला राजकारणच कराल ठेवाल खुर्चीवरच लक्ष.
तुमच्या घरात घडला तर निर्णय एवढा लांबवाल का? माहीत असून गुन्हेगार शिक्षेसाठी थांबवाल का? सोडा आता सगळं आणि करा काही वेगळं. आपल्या आया बहिणींनी लय लय भोगलं. अरे सारं काही हातात तुमच्या, कुठं शिंकली माशी? भर चौकात उभा करून द्या की त्याला फाशी.
अत्याचार अत्याचार जिकडं तिकडं हाहाकार, माजलेल्या राक्षसांचा कोण करील रे संहार? अत्याचार अत्याचार जिकडं तिकडं हाहाकार, माजलेल्या राक्षसांचा कोण करील रे संहार?